नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. राशीनुसार शिवपुराणात सांगितलेले भगवान शिवाचे उपाय आणि तोडगे. एक. मेष राशीचा स्वामी मंगळ असून मंगळाची शिवलिंगाच्या रूपात पूजा केली जाते. या राशीच्या लोकांनी शिवलिंगाला कच्चे दूध आणि दही अर्पण करावे. तसेच भोलेनाथाला धतुरा अर्पण करावा. कापूर जाळून देवीची आरती करावी. दोन. रिषभ राशीच्या लोकांनी कोणत्याही शिवमंदिरात जाऊन भगवान शिवाला उसाच्या रसाने स्नान करावे. यानंतर शिवलिंगावर मोगरा अत्तर अर्पण करून शेवटी देवाला मिठाई अर्पण करून आरती करावी. तीन. मिथुन राशीच्या लोकांनी स्फटिकापासून बनवलेल्या शिवलिंगाची पूजा केली तर उत्तम. स्फटिकाचे शिवलिंग उपलब्ध नसल्यास इतर कोणत्याही शिवलिंगाची पूजा करता येते. मिथुन राशीच्या लोकांनी शिवलिंगावर लाल गुलाब, कुमकुम, चंदन, अत्तर इत्यादींचा अभिषेक करावा. गोडाचा नैवेद्य दाखवून आरती करावी. चार. कर्क राशीच्या लोकांनी भगवान शिवाला अष्टगंध आणि चंदनाचा अभिषेक करावा. पिठाची भाकरी अर्पण करून शिवलिंगाची पूजा करावी. दररोज शिवलिंगाला कच्चे दूध अर्पण करावे आणि जलही अर्पण करावे. पाच. सिंह राशीच्या लोकांनी फळांच्या रसात आणि पाण्यात साखर विरघळून शिवलिंगाचा अभिषेक करावा. तसेच भगवान शंकराला फुले आणि मिठाई अर्पण करून फुलांसोबत बिल्बाची पानेही अर्पण करावी. सहा. कन्या राशीच्या लोकांनी महादेवाला बेल, धतुरा, भांग आणि दतिकाची फुले अर्पण करावीत. तसेच बिल्वपत्रावर ठेवून नैवेद्य अर्पण करावा. शेवटी कापूर मिसळलेल्या पाण्याने अभिषेक करावा. भगवान शंकराची पूजा केल्यानंतर अर्धी परिक्रमा करावी. असे केल्याने लवकरच शुभ फळ मिळते. सात. तूळ राशीच्या लोकांनी पाण्यात विविध प्रकारची फुले टाकून त्या पाण्याने भगवान शिवाला अभिषेक करावा. यानंतर भोलेनाथाला बिल्वपत्र, मोगरा, गुलाब, तांदूळ, चंदन इत्यादी अर्पण करावे. शेवटी आरती करावी. आठ. वृश्चिक राशीच्या लोकांनी शिवलिंगाला शुद्ध पाण्याने अभिषेक करावा. मध आणि तुपाने स्नान केल्यानंतर पुन्हा पाण्याने स्नान करून पूजा व आरती करावी.
लाल रंगाची फुले अर्पण करावी. पूजेनंतर मसूर डाळ अर्पण करावी. नऊ. धनु राशीच्या लोकांनी शिवलिंगाला तांदळाची सजावट करावी. प्रथम भात शिजवावा, त्यानंतर शिजवलेला भात थंड करून शिवलिंगाची सजावट करावी. सुका मेवा अर्पण करावा. बिल्बाची पाने, गुलाब इत्यादी अर्पण करून आरती करावी. दहा. मकर राशीच्या लोकांनी शिवलिंगाला गव्हाने झाकून त्यांची विधिवत पूजा करावी. पूजा आरती संपल्यानंतर गरजू लोकांना गहू दान करा. या उपायाने तुमच्या सर्व समस्या दूर होऊ शकतात. अकरा. कुंभ राशीच्या लोकांनी पुढील एक उपाय करावा. पांढरे आणि काळे तीळ एकत्र करून एखाद्या निर्जल ठिकाणी असलेल्या शिवलिंगावर अर्पण करावे. पाण्यात तीळ घालून शिवलिंगाला व्यवस्थित स्नान घालावे. यानंतर काळे व पांढरे तीळ अर्पण करून पूजेनंतर आरती करावी. बारा. मीन राशीच्या लोकांनी रात्री पिंपळाच्या झाडाखाली बसून शिवलिंगाची पूजा करावी. यावेळी पस्तीस वेळा ओम नमः शिवाय जप करा. बिल्वाची पाने अर्पण करा आणि आरती करा. शिवलिंगावर हरभरा डाळ अर्पण करा आणि पूजेनंतर ती दान करा. हे विशेष उपाय सोडल्यास बाकीचे उपाय सर्व राशी करू शकतात. तेरा. बेलाच्या पानांनी भगवान शिवाची पूजा केल्याने सुंदर आणि सभ्य पत्नी मिळते. चौदा. शिवलिंगाला उसाचा रस अर्पण केल्यास सर्व दुःख आणि संपत्ती प्राप्त होते. पंधरा. धतुराच्या फुलांनी भगवान शिवांची पूजा केल्यास योग्य पुत्र प्राप्त होतो, ज्यामुळे कुटुंबाला वैभव प्राप्त होते. सोळा. बेलाच्या अकरा पानांवर चंदनाने ओम नमः शिवाय किंवा श्रीराम लिहा. यानंतर या पानांची माळ करून शिवलिंगाला अर्पण करा. सतरा. तुमच्या घरात काही समस्या असल्यास रोज सकाळी घरामध्ये गोमूत्र शिंपडावे आणि गुग्गलधूप करावा. अठरा. तुमच्या वैवाहिक जीवनात काही अडचणी येत असेल तर श्रावणात दररोज शिवलिंगाला केशर मिश्रित दूध अर्पण करावे. यामुळे तुमचे लग्न लवकर होण्याची शक्यता आहे. एकोणीस. सावनमध्ये कोणत्याही नदी किंवा तलावावर जा आणि माशांना पिठाच्या गोळ्या खाऊ घाला. जोपर्यंत तुम्ही हे काम करत आहात तोपर्यंत मनात भगवान शिवाचे ध्यान करत राहा.
पैसे मिळवण्याचा हा एक सोपा मार्ग आहे. वीस. श्रावणामध्ये गरिबांना अन्नदान करा. यामुळे तुमच्या घरात कधीही अन्नाची कमतरता भासणार नाही आणि तुमच्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळेल. एकवीस. श्रावण महिन्यात दररोज एकवीस बिल्वांच्या पानांवर चंदनाने ओम नमः शिवाय लिहा आणि शिवलिंगाला अर्पण करा. याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. बावीस. श्रावण महिन्यात रोज नंदीला हिरवा चारा खायला द्या. यामुळे जीवनात सुख समृद्धी येईल आणि मन प्रसन्न राहील. तेवीस. रोज श्रावण महिन्यात पहाटे लवकर उठून स्नान वगैरे करून जवळच्या शिवमंदिरात जाऊन शंकराला पाण्याने अभिषेक करून काळे तीळ अर्पण करावेत. यानंतर काही वेळ मंदिरात बसून मनातल्या मनात ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. यामुळे मनाला शांती मिळेल. चोवीस. जल अर्पण करताना शिवलिंगाला तळ हाताने घासावे. या उपायाने कोणाचेही नशीब बदलू शकते. पंचवीस. पाण्यात केशर मिसळून हे पाणी शिवलिंगाला अर्पण करावे. ह्या उपायाने विवाह आणि वैवाहिक जीवनातील समस्या दूर होतात. सव्वीस. शिवरात्रीला बिल्वाच्या झाडाखाली उभे राहून खीर आणि तुपाचे दान करणाऱ्यांना महालक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळतो. असे लोक आयुष्यभर सुखसोयींचा आनंद घेतात. सत्तावीस. नियमितपणे फुलांची माळ करून शिवलिंगाला अर्पण केल्यास तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊ शकतात. अठ्ठावीस. तीक्ष्ण बुद्धीसाठी साखर मिसळलेले दूध भगवान शिवाला अर्पण करावे. एकोणतीस. शारीरिकदृष्ट्या दुर्बल व्यक्तीने शुद्ध गाईच्या तुपाने भगवान शिवाला अभिषेक केल्यास त्याची दुर्बलता दूर होते. तीस. शिवाला गंगाजल अर्पण केल्याने भोग आणि मोक्ष दोन्ही प्राप्त होतात. एकतीस. शिवलिंगाला उसाचा रस अर्पण केल्यास सर्व सुख प्राप्त होते. अंबाडीच्या फुलांनी शिवाची पूजा केल्याने मनुष्य भगवान विष्णूंना प्रिय होतो. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.